पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
तू लाख हिफाजत कर ले.
हो.
ताली बजा. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
तुम्ही म्हणाल, बाबा, तुम्ही कवाली कशी काय म्हटले? शंका आली असेल तुम्हाला. हा? हा? ऐका, ऐका ना. ही कवाली ना, कवाली किती वर्षाची हो? 50 वर्ष झाली असतील कदाचित. किती वर्ष? ह्या कवालानं आमच्या संतांचं वाङ्मय वाचलंय. आमची हिंदू धर्म संस्कृती सांगते. मी प्रूफ करून देतो तुम्हाला, मी प्रूफ करून देतो. या कवालानं आमच्या संस्कृतीमध्ये असणारे जे संत आहेत, या संतांचं वाङ्मय त्यांना अभ्यासलंय आणि म्हणून त्यांना हे शब्द सुचले. ऐका, का शब्द सुचले? अरे, आमच्या संतांचं वाङ्मय 400 वर्षापूर्वीच आहे. आमच्या नाथ बाबांना लिहून ठेवलं अगोदर. काय लिहिलं? या कवालीचे बोल काय आहेत? तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली रे, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. हे आत्ताचे 50 वर्षाचे, 400 वर्षापूर्वी आमच्या नाथ बाबांना लिहून ठेवलंय. पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतोनिया राहती, ऐसे असावे संसारी, जोवरी प्राचनाची जोडी. म्हणून म्हटलं जातं, तू लाख हिफाजत कर ले, उड जाएगा एक दिन पंछी. संयोग लागला का बरोबर? जुळलं का बरोबर? पक्षी अंगणी उतरती, उड जाएगा एक दिन पंछी. त्यानं ते अगोदर ऐकलंय आणि मग याला सुचलं. याच्या बापाने ठेवलं कसं? ते अगोदरच आहे, पूर्वीच. हे अगोदरच आहे, पूर्वीच. म्हणून जीवन कसं असलं पाहिजे? कसं असलं पाहिजे? पैसा असावा माणसाकडे, पण किती?
उधाय लागूपर्यंत, <laughs> किती उधाय लागूपर्यंत पैसा कमवला तुम्ही, तुमचा तो पैसा कोणाचाच बरोबर येणार नाही. मर्यादेपुरता असावा आणि तो दान धर्म करायचं बी शिकलं पाहिजे. हा, मी पहिल्या दिवशी सांगितलं, धनाची शुद्धता दान केलं नाही, धनाची शुद्धता दान धर्म केलं नाही. महाराज कशा करता बोलतो, का बोलतो मायबाप? अरे ऐका.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री राधे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री राधे.
हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण
वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
वासुदेव भगवान
की जय.
या पद्धतीचं जीवन जगायला शिकलं पाहिजे महाराज. या पद्धती.